जालन्यात हमी भावात सोयाबीन विक्री करण्यासाठी ब- बनावट सातबारा उतारे आणि खोटा पीक पेरा जोडून जवळपास शासनाची एक कोटी रुपयांची दि- अ, फसवणूक केल्याचा प्रकार समोर आलेला आहे. जालन्यातील आनवा येथील वीर छत्रपती सुशिक्षित बेरोजगार सहकारी संस्थेनं दोन हजार त्र्याण्णव क्विंटल सोयाबीन हमी भावात विकण्यासाठी बनावट सातबारा उतारे, खोटा पीक पेरा जोडून शासनाची एक कोटी रुपयांची फसवणूक केल्याचं उघडकीस आलेलं आहे. या प्रकरणी जालन्यातील पारध पोलीस ठाण्यामध्ये सहकारी संस्थेच्या अध्यक्षासह दहा जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या संस्थेनं दोन हजार चोवीस आणि पंचवीस मध्ये जवळपास एकोणचाळीस हजार क्विंटल सोयाबीन खरेदी केली. त्यापैकी जवळपास दोन हजार त्र्याण्णव क्विंटल सोयाबीन जास्तीच्या सोयाबीन पीक पेऱ्याची नोंद करून हा अपहार केल्याचं प्रथम दर्शनी जे आहे ते उघडकीस येताना पाहायला मिळत आहे. या प्रकरणी जालन्याचे अ, पणन अधिकारी जे आहे विजय राठोड यांच्या फिर्यादीवरून जालन्यातील पारध पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मात्र त्यांनी फिर्याद दिल्यानंतर पारध पोलिसांकडून या गुन्ह्याचा जो तपास सुरू करण्यात आलेला आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.